दौंड शहरांमध्ये सकाळपासूनच गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पाचे विसर्जन करून येणाऱ्या भाविक भक्तांचे दरवर्षीप्रमाणे जेवणाची व्यवस्था शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या नगरसेविका अनिता दळवी मित्रपरिवार यांच्या वतीने भूखे को खाना और प्यासे को पानी या उद्देशातून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक राजन खट्टी यांनी दिली आहे. याचाच अधिक आढावा घेतला आहे आमचे स्टार महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी वाजिद बागवान यांनी. पाहूयात.
न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 10 दिवसाच्या विश्रांतीनंतर आज सकाळपासूनच गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सुरू झालेली आहे आणि दौंड शहराच्या भीमा नदीच्या पात्रावर अनेक भाविक भक्त गणेश विसर्जनासाठी येत असतात. येताना त्यांची जेवणाची व्यवस्था ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील करण्यात आलेली आहे. आता आमच्यासोबत बातचीत करण्यासाठी राजन खट्टी साहेब आहे, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. काय सांगाल, किती वर्षापासून आपण हे कार्यक्रम घेत आहेत?
गेले 8 वर्ष शिवसेना या पक्षाच्या वतीने गांधी चौकामध्ये जिथं विसर्जनाच्या जवळचा पॉईंट आहे मोठा, शिवसेनेच्या नगरसेविका सौ अनिता दळवी आणि त्यांचे पती गणेश दळवी व त्यांचे सर्व सहकारी, सर्व शिवसैनिक हे आज गणेश विसर्जनासाठी जाणाऱ्या सगळ्या मंडळांना, सगळ्या भक्तांना, भाविकांना दरवर्षी सकाळी 12 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत जेवणाची अखंड सेवा देतात. आणि गेले 8 वर्ष हा उपक्रम जनतेच्या अगदी मनातला आहे. विशेष म्हणजे सकाळी 12 वाजल्यापासून आरती झाल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत अतिशय गरम असं जेवण दर अर्ध्या तासाला तयार होतं आणि दर अर्ध्या तासाला गरमच जेवण लोकांना मिळत राहतं. आणि याचा दौंडच्या सर्व भाविकांना निश्चित अभिमान आहे. कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, प्रत्येक पक्षाची मंडळी इथं आवर्जून 12 वाजता आरतीला येतात आणि या उपक्रमाला सुरुवात होती. आणि अतिशय सुंदर असा हा चालणारा उपक्रम गणेश दळवी आणि त्यांचे सर्व सहकारी, मग त्याच्यामध्ये बिरजू खंडेलवाल असतील, अनंता उंडे असतील, गोरे असतील, इतर सर्व मंडळी मनापासून पार पडतात. खरं तर सर्व गणेश भक्तांच्या वतीने मी दळवी आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराचं मनापासून अभिनंदन करतो आणि हा उपक्रम असाच चालू राहावा अशी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नक्की गेले 8 वर्षापासून आलेल्या भाविक भक्तांसाठी जेवणाची व्यवस्था ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातर्फे करण्यात येत आहे. कॅमेरामॅन निहाल चावरिया सोबत मी वाजिद बागवान, star maharashtra news, दौंड.